म्हणते, आहो अंगावरची चड्डी सुद्धा तुमच्या फाटले की हो, अंडरवेअर फाटलेत की हो, अंडर पॅन्ट घ्या की दोन, बनियन घ्या की दोन. तेव्हा तुझ्या आईला ओरडतो, का पोरगीचं शिक्षण आहे, पोराचं शिक्षण आहे का? तुला जर लाज वाटत असेल माझ्या फाटक्या अंडर पॅन्टांची, माझ्या चड्ड्यांची, तर आतमध्ये वाळत घाल, बाहेर नको टाकू. शेवटी तुझी आई ग तुझ्या बापाला न सांगता गावातल्या दुकानात जाते आणि त्या गरीब बापाला चार अंडरवेअर आणि चार बनियन घेऊन येते. तरी सुद्धा रात्रभर तुझ्या आईवर भांडतो, अगं कशाला खर्च केलास? साला हा बाप तुम्हाला कळेना, ही आई तुम्हाला कळेना. तुम्ही नुसतंच डॉक्टर झाला, तुम्ही नुसतंच इंजिनियर झाला आणि आई बापाच्या तोंडावर थुंकू लागला. पोरी शेवटचं सांगतो बघ, पाचच मिनिटात, जास्त वेळ माझ्याकडे पण नाही बघ. ऐक हे बघ, हे वीस वर्ष तुला बापानं जपलेलं असतं. पोरानं नीट ऐका आणि मला आजच उत्तर पाहिजे छत्रपतींच्या समोर. हा, वीस वर्ष बाप तळ हाताच्या फोडासारखं जपतो बघ. आणि जेव्हा तुझं लग्न ठरतं ना ग पोरी, जेव्हा तुझं लग्न ठरतं तेव्हा सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ. चांगला जावई मिळाला, चांगले पाहुणे मिळाले, चांगला जावई मिळाला, चांगले पाहुणे मिळाले, ए सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप हंबरून रडत असतो, कारण बापाला कळतं काही दिवसात माझं पाखरू कायमच उडून जाणार आहे माझ्या हातावर. ए लग्नपत्रिका छापून येते बघ, सगळ्या वेदना आतमध्ये दाबतो. तुझी आई कधी रडली तर आईलाच धमकावतो. हे बघ, काही दिवसाची पोरगी आपल्या घरामध्ये पाहुण्यासारखीच आहे बघ, तिच्या समोर रडायचं नाही, तिला हसत हसत पाठवायचं. का रडतेस? तिचं आनंदी जीवन आहे, तिला जगू दे. हे बघ, लग्नपत्रिका द्यायला तुझा बाप सगळ्यांच्या पुढे असतो बघ, हसत हसत पाहुण्यांना लग्नपत्रिका देतो. यायचं र लग्नाला, यायचं र, माझ्या पोरगीचं लग्न आहे, लग्नाला यायचं र, सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांनी यायचं, सगळ्यांनी यायचं. हे तुझा बाप हसत हसत लग्नपत्रिका देतो. अनंत यातना आतमध्ये दाबून ठेवलेल्या असतात, पण चेहऱ्यावरती एक हास्य आणून हसत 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 लग्नपत्रिका देतो. जसा पाठमोरा होतो, हंबरडा फोडत गाडीत येऊन बसतो, कारण तुझ्या बापाला कळतं हे त्या लग्नपत्रिकेवरची तारीख आणि वेळ तुझ्या बापाला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला या वेळेला तुझी पोरगी कायमची सोडून निघून जाणार. साडेबाराचं तांदूळ असतं बघ, असाच लग्न मंडप असतो बघ. आणि लग्न मंडपा लग्नाच्या बाहुल्यावरती नवऱ्याबरोबर नटून थटून तू उभी असतेस बघ. हे मंगलाष्टका पडतात बघ, वाजंत्री जोर जोरात वाजवत असतात बघ. प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बाहुल्यावरती येतो, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तू आशीर्वाद घेत असतेस. हे आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात बघ. आणि तिथं तुझा बाप हसत हसत फिरत असतो. बापाला माहित असतं दोन तीन तासांनी आता काय होणार आहे, माझं लेकरू निघून जाणार आहे, तरी सुद्धा हसत हसत सगळ्यांना वाढत असतो. जेव्हा रे जेव्हा, पोट भरून जेवा आहे, पोट भरून जेवा, पोट भरून जेवा, कोणी उपाशी जायचं नाही, माझ्या पोरगीचं लग्न. ए लहान मुलांनो, ए ए ताटात काय शिल्लक ठेवू नका, पोट भरून खावा, पाहिजे तर दोन दोन लाडू घरी घेऊन जा. जा पोरांनो, माझ्या पोरगीचं लग्न आहे. हे पोरी, बघता बघता तीन वाजता तर लग्नाच्या बाहुल्यावरून जसा नवऱ्याचा हात धरून तू खाली येतेस, हे लग्न मंडपामध्ये तुझ्यासाठी पहिला हंबरडा तुझी आई फोडते बघ, आई फोडते. पळत पळत येते आणि तुझ्या गळ्यात पडते. पोरी कसं जाऊ ग घरी, हे पोरी वीस वर्ष बापानं तळ हाताच्या फोडासारखं तुला जपलं आणि आता एका कोपऱ्यामध्ये आम्ही उभं राहायचं आणि परक्यासारखं तुला बघायचं. पोरी कसं जाऊ ग पोरी, आज घरच्या भिंती खायला उठतील की ग पोरी. आज आज माझ्या मागं mummy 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 म्हणून लागणार लेकरू मला दिसायचं नाही की ग. आज आज विनाकारण माझ्या रुसून बसणार लेकरू मला दिसायचं नाही. आज कोणाला सांगू तुझा बाप गेलाय माझ्या बरोबर भांडण करून, आणि भांडण करून गेला की बाहेर काय खात नाही, उपाशी राहतोय, त्याला बोलवून घे, त्याला काहीतरी खायला घालूया. आज कोणाला म्हणू भावाचा अभ्यास घे. हे पोरी तुझी आई जोरात रडत असते, तू सुद्धा आईला पकडून रडत असतेस. इतक्या तुझा दहावीचा भाऊ तुला म्हणतो ए दीदी परत कधी येणार, आणि याचं उत्तर तुझ्याकडे नसतं. भावाला पकडून हंबरडा फोडत तू म्हणतेस आतापर्यंत मी आई बापाला शिव्या घालत होती, आई बापाशी नीट बोलत नव्हती, पण आता लग्न मंडपातून आई बापाला सोडून जाताना मला आई आणि बाप कळाला. तू काही बोलू नको पोरा. ए सगळा मंडप रडतो, तुझी आई रडते, पळत पळत तिथं येतो बघ, ए येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे, का रडताय, कोणी रडू नका, माझ्या पोरगीचं लग्न आहे, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे. ए तुझा हात धरतो, ए तुझा हात धरतो, ए तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, पळत पळत गाडीपर्यंत तुम्हाला घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो, तुला गाडीमध्ये टाकतो, दरवाजा बंद करतो आणि तुला म्हणतो जा पोरी जा, चाल जा, असं तसं जा. तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला बंधनात ठेवलं, हे का केलंस ते का केलंस, इकडं का गेलीस तिकडं का गेलीस, आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली, सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला, माझा बाप नाही रडला. पोरी चूक, पोरी चूक, तुझा बाप रडला पोरी, तुझा बाप रडला, पण तो तुला दिसला नाही पोरी. कधी रडला तेवढं सांगतो मी, इथं थांबतो बघ. हे बघ, जशी तुझी गाडी निघून जाते ना पोरी, त्या लग्न मंडपामध्ये तुझा बाप येतो बघ. त्या लग्न मंडपामध्ये बाप येतो, लग्न मंडपवाल्याला अगोदर बोलवून घेतो, तुझं किती रे पैसे, तुझं किती रे पैसे, आजच आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील, तुझं किती पैसे, हे जेवणवाल्या तुझं किती रे पैसा, आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. हे पुन्हा असं व्हायला नको, माझ्या पोरीच्या लग्नात मी पैसे कोणाचे तरी बाकी ठेवले. हे बाबा, हे बस्तवाल्या तुझं किती पैसे, आजच घे. हे वाजंत्रीवाल्या तुला तुला पाचशे रुपये जास्त, माझी पोरगी जाताना लई चांगलं वाजवत होतास बाबा. हे पोरी ना, संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी, भिकारी होतो. आणि संध्याकाळी नऊ वाजता पळत पळत घरी जातो, घरातलं तुझं कपाट उघडतो आणि तुझ्या जुन्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. तुझी आई म्हणते, आहो सावरा की स्वतःला, तेव्हा तुझ्या आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून आईचा खांदा जो ओला करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. तुझी जुनी ओढणी काढतो, तुझ्या जुन्या ओढणीनं स्वतःच डोळं पुसतो आणि तुझ्या जुन्या ओढणीचा मुख घेत घेत रात्रभर हे लहान लेकरासारखा जो हंबरडा फोडतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. शेवटचा एकच मिनिट पोरानो घेतो तुमचा. आता मला सांगायचं आहे, मला सांगायचं आहे, अशा बापाच्या तोंडावर थुकून नालायक हरामखोरानो तुम्ही जाणार आहात का उरपाट्या काळजाच्या अवलाद तुमची? प्रत्येक गावातला रोज एक बाप पोलीस स्टेशनला उभा आहे बघा आज. हे बघ हे नालायक, आणि पोलीस स्टेशनला असा उभा असतो आणि जिथं उभा असतो तिथली सगळी जमीन असा अश्रून भिजवत असतो बघ. आणि पोलिसांना म्हणतो, साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, कॉलेजला म्हणून गेली, शाळेला म्हणून गेली, घरीच आली नाही साहेब, दोन दिवस झाले, काय करू साहेब, कुठं जाऊ साहेब, कोणाला सांगू साहेब. जे पाहुणं कधीच फोन करत नव्हतं सगळं पाहुणं मला रोज फोन करतायत, कुठं आहे रे तुझी पोरगी साहेब. ज्या गावातून असा फिरत होतो हत्तीसारखा साहेब, मान खाली घालून चुकून चुकून लोकांना इकडे येतोय, प्रत्येक जण माझ्याकडे बोट दाखवतोय, ह्याचीच पोरगी गेली, ह्याचीच पोरगी गेली. साहेब माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब, ती जाताना तिला मी दिसलो नाही का, माझ्या माझे फाटके कपडे दिसले नाहीत का, तिची आई तिला दिसली नाही का, लहानपणापासून तिची बाजू घेतली हो तिनं, ती आई तरी दिसली नाही का. हे उरपाट्या काळजाच्या अवलाद नालायक हरामखोरानो, हे कोण तर त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन महिन्यासाठी किंवा दोन वर्षासाठी तुमच्या आयुष्यात येतो, तो पोरगा कुठला तुला माहिती नाही, तुझ्यापेक्षा वयानं मोठा, तो गांजाडा, तो ट्रक ड्रायव्हर, तो मावा खाणारा, तो दारू पिणारा. ए पोरी, ए ए तो नालायक हरामखोर तुझ्या आयुष्यामध्ये येतो आणि वीस वर्षाच्या बापानं तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं, त्या बापाच्या तोंडावर पच करून थुकून जाताना तुला लाज वाटत नाही का ग पोरी? ए नालायक हरामखोर, ए जो पोरगा तुझ्या आई बापाच्या तोंडावर तुला थुंकायला लावतो आणि रातोरात घेऊन जातो, तो काय तुझ्यावर प्रेम करत असतो? एक कार्टे तुझ्या शरीराचा उपभोग घेऊन तुला सहा महिन्यानं रस्त्यावर सोडून देतोय की नाही बघ. तुला तुझं राष्ट्र कळेना, तुला तुझा आई तुझी आई कळेना, तुझा बाप कळेना, तुझा धर्म कळेना. हे कोणत्या धर्मामध्ये जन्माला आलेस? ज्या धर्मामध्ये बुद्धांचा जन्म झाला, ज्या धर्मामध्ये स्वामी विवेकानंदांचा जन्म झाला, हे ज्या राष्ट्रामध्ये ज्या धर्मामध्ये छत्रपतींचा जन्म झाला, हे शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा माझा राजा ज्या मातेमध्ये जन्माला आला, तिथं नालायक कार्ट्यानो बापाच्या तोंडावर थुकून जाताना तुम्हाला लाज वाटत नाही का ग? त्या बापानं कसं ग जगायचं? ए ए ए ए थुकलेल्या, हे पान खाऊन थुकलेल्या व्यक्तीसारखा असा मान खाली घालून गावात फिरत असतो की ग, झुरत असतो की ग? ए तुझी आई, तुझी आई म्हणते अहो काय वाटेल ते करा, पोरगीला परत आणा. कुठं आणायचं ग त्यानं? हा ए आणि जेव्हा पोलीस तुला हजर करतात, तुझा बाप तुला म्हणतो पोरी घरला चल, पोरी घरला चल, आमच्या काही चुका झाल्या असतील तर माफ कर आम्हाला, पण घरला चल. तेव्हा बापाकडे बघत पोलिसांना सांगतेस या माणसाला मी ओळखत नाही म्हणून, आणि मला या पोराबरोबर जायचं. जो बाप तुझ्यासाठी नागडा राहिला तो बापाला ओळखत नाहीस, जो बाप तुझ्यासाठी उघडा राहिला त्या बापाला ओळखत नाहीस. आणि हरामखोर कुत्रा तुला कॅडबरीचं चॉकलेट काय देतो? ए ए कॉलेजला म्हणून जातीस, बोंबलत कॉलेजमध्ये जात नाहीस, शाळेमध्ये जात नाहीस, या हरामखोराबरोबर गाडीवरनं काय फिरतीस, पन्हाळ्याला काय जातीस, इकडे काय जातीस, सागरेश्वरला काय जातीस, नको ते धिंगाणे उधळतीस, तो एखादा ड्रेस काय तुला घेऊन देतो आणि तो पोरगा तुला चांगला वाटायला लागला आणि बापावरच केस करून निघून जातीस. या बापापासून आम्हाला धोका आहे म्हणून एक कार्टे लहानपणी त्यानं तुझी शी काढले ग, त्यानं तुझी शू हे शू तुझी काढले ग, ए तुला आंघोळ घातले ग, आणि दूध येत नसताना माझी दीदी दीदी म्हणून तुला छातीला त्यानं लावले. त्या देव माणसावर केस करून जाताना उरपाट्या काळजाची तुझी अवलाद जन्माला आल्या आल्या मेली का नाहीस का तू? नालायक हरामखोर. पोरीनो जायचं आहे ना बघ, आपल्याला कोणाची भेटभाट नाही बघ, कोणाच्या बाला आपण भेट नाही बघ. छत्रपतींचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, या देशातल्या प्रत्येक बापाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, आपण कोणाला भेट नाही. तुला सांगतो बघ, जायचंय तर हिसाब क्लिअर करून जा. वीस वर्ष बापानं तुला खाऊ घातलंय ना, पळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला म्हण, पप्पा मला माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचा आहे. बाप म्हणाल जा पोरी अन्नाचं ताट तयार करून घेऊन ये, भूक लागली, दोघं जेवूया एका ताटात. बापाचं स्वयंपाकघरात जाऊन ताट तयार कर, पण त्यात चोरून विष घाल पोरी, विष. विषानं भरलेला तो घास बापाला चार. तुझ्या डोळ्यात येत तुझा बाप मरू दे, तुझ्या डोळ्यात एक तुझा बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे, त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बघ आणि मग निघून जा. कारण पोरी, तू गेल्यानंतर तुझा बाप जगू नाही शकणार. मरण येत नाही म्हणून जिवंत असेल, पण रोज टाचा घासत असेल घरात. अशा आहे बघ, रोज टाचा घरातनं बाहेर पडल्या पडल्या अशी मान खाली घालून उंदरासारखा पळणार बघ. कारण लोक त्याला अडवणार आणि लोक त्याला विचारणार, कशी गेली रे पोरगी, कुठे गेली रे पोरगी, कोणाबरोबर गेली रे पोरगी. काय उत्तर द्यायची त्या आईनं बापाने? ए नालायक हरामखोर नीच, तो कुत्रा सहा महिन्यानं तुझ्या शरीराचा उपभोग घेतो आणि रस्त्यावर तुला सोडून देतो आणि त्यानंतर तुझे डोळे उघडतात आणि ज्या बापाच्या तोंडावर थुंकून गेलेले असतेस त्याच बापाला परत फोन करतेस, तेव्हा बाप म्हणतो, दीदी कुठं आहेस तेवढं सांग, तुला घ्यायला मी येतो. साला त्याला प्रेम म्हणतात का कार्टे? या गावातली एक ही पोरगी, या पंचक्रोशीतली, या तालुक्यातली एक ही पोरगी आपल्या बापाला सोडून खोट्या प्रेमासाठी निघून जाणार नाही. आज शपथ घ्यायची. एवढं सांगून जर बाप कळाला नाही आणि एवढं सांगून जर तुम्ही गेलात तर माणूस म्हणून जन्माला आलात, पण जनावर तुमच्या पेक्षा बरी साला, पण तुम्ही नको. आज शपथ घ्यायची, कुठल्याही मैत्रिणीला पाठिंबा द्यायचा नाही. त्याची पोरगी जेव्हा घरात येत नाही ना रात्रभर, तेव्हा पहिल्यांदा तू तिच्या मैत्रिणीकडे जातो बघ, माझ्या माझ्या लेकीची मैत्रीण आणि हिला सगळं माहित असेल, तेव्हा तुला सगळं माहित असतं हरामखोर, पण तू त्या बापाला काहीच सांगत नाहीस आणि त्याच्या तोंडावर तू पण थुंकतेस. पोटची पोरगी तर थुंकूनच गेलेली असते आणि मैत्रीण म्हणून परत तू थुंकतेस. ए पोरीनो, आज तुम्हाला बाप कळाला असेल तर तुझ्या शंभर मैत्रिणींना बाप समजावून सांगायचा आणि दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातली एक पोर आपल्या बापाला आणि आईला सोडून जाता कामा नये, एवढी चळवळ उभी करायची बात. हा पोरा, छत्रपतींचा वारसदार आहेस. इथं शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा दिलाय. एखाद्याची पोरगी घ्यायची आणि रातोरात पळून जायचं, याला मर्द नाही, याला नामर्द म्हणतात. आणि तू नामर्द कधीच असू शकत नाहीस, कारण छत्रपतींच्या संस्कारात वाढलेला तू एक मर्द आहेस, लक्षात घे. या पोरी म्हणजे तुझी जबाबदारी आहे. एखादी पोरगी जबरदस्ती करत असेल, स्वतःहून तुला विचारत असेल, कानाखाली आवाज काढ आणि तिच्या बापापर्यंत जाऊन उभा राहा, तुमची पोरगी अशी म्हणते, सांभाळा तिला. हा, मेहनत करण एवढा मोठा हो, राजकुमारी तुझ्यासाठी मागणं टाकेल. ए सगळ्यात मोठा राजकुमार तुझा बाप तुझ्यासाठी घेऊन येईल पोरी.
बस एक ही पोरगी या गावातली, या पंचक्रोशीतली निघून जाणार नाही. रोज बापाला बघताना घरात, आज जरा माझ्या नजरेतून तुला एक बाप तुझा दाखवतो, मग तुला अजून जरा कळलं बघ मी काय म्हणतोय. कारण धर्म प्रथम, राष्ट्र प्रथम, आई प्रथम, बाप प्रथम आणि माझा हे गाव प्रथम. लक्षात घ्या पोरीनो, तुला दाखवतो बघ बाप. रोज घरात बाप बघतेस बघ, गेली दोन तास घासा तोडून तुला बाप सांगायला लागलोय ना, माझ्या नजरेतून एकदा बाप बघ. काही बाप आलेत का आपल्या लेकीचा कार्यक्रम बघायला? जरा हात वरती करा ज्यांची लेक इथं आहे. काही आई आले असतील तरी चालतील, काही आई आणि काही बाप. यस, उभं राहा. ए पोरीनो, हे आहेत तुमचे आई आणि बाप. जरा एका मिनिटसाठी इकडे या सर, चला लवकर या, या एका मिनिटासाठी आत या, माझ्याजवळ या, या इथं या, इथं या. हा, इकडे तोंड करून उभं राहा. हा तुमचा बाप आहे, ज्या बापाविषयी मी बोलत होतो ही तुमची आई आहे, ही उभं राहिलेली तुमची आई आहे. ज्या आई आलेली पप्पा आणि या मम्मी कोणाच्या आहेत? जरा हात वरती करा माझ्या लेकी, जरा हात वरती करा आणि उभे राहा, जागेवरती उभे राहा पोरीनो, जरा जागेवरती उभे राहा, जरा इथं या, चल लवकर इथं ये, चल लवकर इथं ये, चल बाप तुम्हाला दाखवून देतो. पोरीनो, बाप तिथं उभा आहे, पोरी जायचं आणि एकदा आपल्या बापाला जिथं आपली आई आहे त्या आईला एकदा कडकडून मिठी मारायची. जा पोरी, तिथं तुझा बाप उभा आहे बघ, जिथं तुझी आई उभी आहे तिथं जाण आपल्या आई बापाला अगोदर कडकडून मिठी मारा पोरी. ए एवढ्या कडकडून मिठी मारा पोरी. ए पोरी, हे बघ पोरीनो, हा तुमचा बाप आहे बघ, ही तुमची आई आहे बघ. हे बघ, हंबरडा फोडून बिचारी रडणारी, इकडे बघ, हंबरडा फोडून रडणारा हा तुमचा बाप आहे. ए मार मिठी आपल्या आईला पोरी, एवढ्या कडकडून मिठी मार. हे बघ, हे पोरीनो, हा तुमचा बाप आहे बघ, हा रडणारा बाप आहे बघ पोरीनो. ए ए पोरीनो, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहे का? अशा बापानं ए गल्लीतून मान खाली घालून फिरवलेलं तुम्हाला चालेल का ग? ए ए चालेल का? या बापाला जर कोणी बोट करून म्हणलं तुझी पोरगी गेली रे, या हत्तीसारख्या बापानं काय करायचं? पोरीनो तुम्हाला चालेल का ग? ए पोरीनो चालेल पोरीनो? नाही चालणार पोरीनो. एकदा माझ्या लेकरांना आपल्या बापाच्या पाया पडा, एकदा पाया पडा, आज नाही तर कधी नाही. चला मिठी मारली आता. ए पोरीनो, हा तुमचा तिरुपती आहे, हा तुमचा विठ्ठल आहे बघ, हा तुमचा साईबाबा आहे. सगळं जग जेव्हा तुमच्या विरोधात उभं राहतं तेव्हा छट्टू ठोकून लेकरानं तुम्हाला मिठी मारणारा एकच देव माणूस या जगात आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे आणि ज्या देवीचं नाव आई आहे पोरीनो. बस, याच्या पुढे मी काय बोलू? याच्या पुढे मी कधीच काहीच बोलू शकत नाही पोरीनो.
बसा. या बापाला घरी जायचं, मिठी मारायची या बापा.
एकदम पाप पाठवून दिला. खरंच दीदी दादानो, या या दोन महिन्याच्या प्रेमासाठी तुम्ही पळून जाऊ नका, आत्महत्या करू नका. आपल्या आई बाबासाठी, आपल्या आई बाबासाठी तुमचं भविष्य उज्ज्वल करा, तुम्ही मोठं व्हा, एवढंच करा. आणि आत्ताच्या आत्ता शपथ घ्या, हात पुढं करा आणि माझ्यासोबत शपथ घ्या. प्लीज प्लीज माझ्यासाठी आणि तुमच्या बापासाठी ही शपथ घ्या. मी अशी शपथ घेतो की
मी अशी शपथ घेतो की इथून पुढे
इथून पुढे आणि मागे झालेल्या चुका
आणि माझ्या झालेल्या चुका मी सुधरेन आणि इथून पुढे
मी सुधरीन आणि इथून पुढे दोन महिन्याच्या प्रेमासाठी
दोन महिन्याच्या प्रेमासाठी
मी माझ्या बापाच्या तोंडावर थुकून जाणार नाही.
मी माझ्या बापाच्या
जय हिंद. एवढीच शपथ घ्या आणि आई बाबासाठी चांगलं राहा.